नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सब मोहमाया आहे असं सांगणाऱ्या बाबाला स्वतःच्या भक्तांचे खाजगी क्षण बघण्याचा मोह आवरता आला नाही. तो केवळ भक्तांचे खाजगी क्षणच बघत नव्हता, तर चक्क त्याचं रेकॉर्डिंग करून ठेवायचा. हे ऐकून कदाचित तुम्हालाही धक्का बसेल, पण हे खरं आहे. ही डोकं चक्रावणारी घटना पिंपरी चिंचवड परिसरात घडली. या बाबाने नेमके काय काय प्रताप केले आणि आता त्याच्यावर पोलिसांनी नेमकी काय कारवाई केली, पाहूयात. ही अजब घटना बावधन परिसरात घडली. एकोणतीस वर्षीय प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार असं प्रकरणातील आरोपी बाबाचं नाव असून त्याला अटक करण्यात आली. या प्रकरणी एका एकोणचाळीस वर्षीय भक्तानं बावधन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. हा बाबा सूस, औंध, बाणेर, बावधन, मुळशी या परिसरात प्रचलित आहे. प्रसाद दादा म्हणून तो भक्तांमध्ये प्रसिद्ध आहे. सूस परिसरात त्याचा मठ असून या मठात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. या मठात श्री स्वामी समर्थांची मोठी मूर्ती असून हा बाबा स्वतःला स्वामी समर्थांचा भक्त म्हणून घेतो. तो दर गुरुवारी हा बाबा भक्तांच्या दर्शनासाठी मठात बसतो. अनेक भक्त त्याच्याकडे आपल्या समस्या घेऊन येतात. हा बाबा त्यांच्याशी एकांतात आपुलकीने बोलतो आणि त्यानंतर काही दिवसात त्याला भक्तांच्या आयुष्यात काय सुरू आहे, कसं सुरू आहे या सगळ्यांची अनुभूती होते आणि याविषयी तो भक्तांना सांगतो. आणि आपण बाबांना काहीच न सांगता त्यांना स्वतःहून कसं काय समजलं याचाच अर्थ त्यांच्याकडे दिव्य दृष्टी आहे असा भक्तांचा समज होतो आणि त्यातूनच या बाबांच्या जाळ्यात हजारो भक्त अडकले जातात. मात्र हे सगळं नेमकं कसं घडलं होतं ते या फिर्यादीवरून उघडकीस आलं. मठात येणाऱ्या भक्तांना हा बाबा त्यांचं मरण जवळ आलं आहे असं सांगून भीती दाखवायचा. या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी मंत्रछाप करावा लागेल असं सांगून एकांतात बोलवायचा. त्यावेळी भक्तांचा मोबाईल आणि त्याचा पासवर्ड घ्यायचा. भक्त मनशांतीत मग्न असताना बाबा त्यांच्या फोनमध्ये गुपचूप एअरड्रॉइड किड हे हिडन ॲप डाउनलोड करायचा. हे ॲप फोनच्या वॉलपेपरवर दिसत नव्हतं, मात्र बॅकग्राऊंडमध्ये चालू असायचं. या ॲपमधून भक्तांचा कॅमेरा, लोकेशन, आवाज याचा ॲक्सेस बाबाला मिळायचा आणि त्यातूनच हा बाबा भक्त कुठे आहेत, काय बोलत आहेत, त्यांनी कोणते कपडे घातले आहेत हे पाहायचा आणि भक्तांना फोन करून याच गोष्टी सांगायचा आणि त्यामुळे बाबांकडे दिव्यदृष्टी आहे असं भक्तांना वाटायचं.
भक्तांनी आपल्या आयुष्यातील समस्यांचं निवारण करण्यासाठी काय करायला हवं आणि काय नको हे ह्या बाबा सांगायचा. विशेष म्हणजे तरुण भक्तांवर मृत्यूचा सावट आहे आणि मृत्यूपासून सुटका करून घेण्यासाठी प्रेयसी अथवा वेश्या असलेल्या तरुणीबरोबर शरीर संबंध ठेवण्याचा अजब सल्ला देखील द्यायचा. आणि हे सगळं सुरू असताना मोबाईलचं नेव्हिगेशन सुरू ठेवून मोबाईल विशिष्ट कोनात ठेवायला सांगायचा. भक्तांच्या आयुष्यातील खाजगी क्षण हा बाबा घर बसल्या पाहायचा आणि त्याचं चित्रीकरणही करून ठेवायचं.
दरम्यान आता या बाबाचं पितळ उघडं पडल्यानंतर I T act आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यातील विविध कलमान्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात असून सध्या तो बावधन पोलिसांच्या ताब्यात आहे.
पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बावधन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सूस या गावामध्ये प्रसाद भीमराव तामदार नावाचा एक एकोणतीस वर्षाचा इसम आहे. त्यानं स्वतःच्या घरामध्ये एक मठ सुरू केलेला होता आणि त्या ठिकाणी काही भक्त त्याच्याकडं दर्शन किंवा ग्रहदोष दूर करण्यासाठी यायचे. तर लघुग्रह दोष आहे असं सांगून हा जो तामदार आहे हा व्यक्ती त्या भक्तांच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आणि त्यानंतर त्याचा कंट्रोल आपल्या स्वतःकडे घ्यायचा आणि मग हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून सदर भक्तांना आपल्या घरी किंवा इतर ठिकाणी जाऊन इतर महिलांशी अश्लील चाळे किंवा शरीर संबंध करण्याची सूचना द्यायचा आणि त्याप्रमाणे तो कंट्रोलिंग असल्यामुळं व्हिडिओ वगैरे बघून घ्यायचा. तर या पद्धतीनं त्याच्या या कृत्यावरून आपल्याकडे जे एक भक्त फिर्यादी म्हणून आलेले आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे बावधन पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता त्याच्यामध्ये फसवणूक करणे, त्याचबरोबर विनयभंग आणि जादूटोणा अधिनियम आणि I T act याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर व्यक्तीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि इतर काही व्यक्तींसोबत जर असं भक्त या नावाखाली फसवणूक झालेली असेल किंवा असं कृत्य झालेलं असेल तर त्यांनी देखील बावधन पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. पुढील सविस्तर तपास बावधन पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.
आरोपी प्रसाद तामकर या बाबाने अनेक भक्तांच्या मोबाईलमध्ये हे हिडन ॲप डाउनलोड करून ठेवलेलं होतं. अशाच पद्धतीचा एक तरुण भक्त आहे ज्याच्या मोबाईलमध्ये हे ॲप असल्यामुळे हा मोबाईल प्रचंड हीट होत होता. हा मोबाईल नेमका हीट कशामुळे होतोय हे पाहण्यासाठी त्याने टेक्नॉलॉजीची माहिती असलेल्या एका मित्राकडे हा मोबाईल दिला. त्या मित्राने लॅपटॉपच्या सहाय्याने मोबाईलमध्ये असं काय आहे ज्यामुळे हा मोबाईल गरम होतोय हे शोधण्याचा, तपासण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याला हे हिडन ॲप आढळून आलं. त्यामुळे मग या भक्ताने इतर काही भक्तांशी संपर्क साधून त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा ॲप आहे का याची तपासणी केली असता त्यांच्याकडे सुद्धा सेम ॲप आढळून आलं आणि त्यानंतरच हा सगळा जो स्कॅम आहे तो समोर आलेला पाहायला मिळाला. त्यामुळे या प्रकरणामध्ये या बाबावरती आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला अंधश्रद्धा निर्मूलन समितीची जे काही अंधश्रद्धा निर्मूलनाच्या अंतर्गतले जे काही ऍक्ट आहेत त्यानुसार आणि सायबर ऍक्टच्या नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटकही करण्यात आलेली आहे. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार त्याला आठ दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे. मात्र आता या बाबाचा जो काही मोबाईल, लॅपटॉप वगैरे आहे त्याने हे व्हिडिओ खरंच रेकॉर्ड केले होते का, तो या ऍपच्या माध्यमातून खरंच ऍक्सेस घेत होता का, आज जे काही आरोप त्याच्यावरती होतात हे सगळे आरोपांमध्ये नेमकं किती तथ्य आहे हे सगळं तपासलं जात आहे. त्याचबरोबर जर त्याने या पद्धतीचे व्हिडिओ रेकॉर्ड केले असतील किंवा तो हे सगळं व्हिडिओ पाहत होता, काही जे काही कॅमेऱ्याच्या समोर चालू आहे हे सगळं जे काही तो पाहत होता ते खरं आहे का, आणि जर त्याने व्हिडिओ रेकॉर्ड केले असतील तर या व्हिडिओचं त्याने नेमकं काय केलं, हे व्हिडिओ कुठे साठवून ठेवलेत की कुणाला विकलेले आहेत, या पद्धतीचाच सगळा तपास जो आहे तो पोलिसांकडून सुरू आहे. आणि या सगळ्या तपासातून नेमकं काय समोर येतं आणि या बाबाला कोणती शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.